akola शहरात श्री गणेश विसर्जनाची पूर्वतयारी झाली असून, आज मोरणा नदी घाट सिटी कोतवालीजवळ भारतीय जनता पक्ष अकोलाच्या अठरा वर्षांच्या परंपरेला अनुसरून शहरातील विविध ठिकाणच्या कुंडांमध्ये सप्त जल विशेष पूजा अर्चना करण्यात आली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
यावेळी खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, विजय अग्रवाल यांच्या हस्ते पूजा करण्यात आली.
मंगलमूर्ती देवताय नमः. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. भूर्भुवः स्वः. सिद्धिविनायक देवताय नमः. माल्यार्थे ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. भूर्भुवः स्वः. देवताय नमः. गंधमाल्याक्षत पुष्पं समर्पयामि. तुला फुल वाहून द्या. मंगलमूर्ती देवताय नमः. गंधमाल्याक्षत पुष्पं समर्पयामि. नेत्री तो नहिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे माथा सेंदुर पाझरे वरी वरे दुर्वांकुरांचे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो चिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे या मोरयाला परे. बोला मंगलमूर्ती गणपती बाप्पा. ओम गंगा गंगेति यो ब्रूयात् जनामृते. ओम स्वस्ति न इंद्रोर्दशवः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.